मला मुंबई पोलिसांकडून संपर्क साधण्यात आला आणि दिशा सालियान आणि सुशांत सिंगच्या मर्डर केसच्या दृष्टिकोनातून स्टेटमेंट देण्यासाठी आपल्याला यायला लागेल या दृष्टिकोनातून माझी चर्चा झाली. मी त्यांना बोललो की मला अधिकृत समन तुम्ही पाठवा आणि मीही तयार आहे, कारण का मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतचा मर्डर झालेला आहे, खून झालेला आहे. 8 जून आणि 13 जून ह्या दोन तारखेच्या बाबतीमध्ये जी माहिती माझ्याकडे आहे, जे जे लोक ह्याच्या मागे आहेत, आज मीर शहाच्या नावाने भात धिंडवडे पेटले जात आहेत, पण अशाच पद्धती बोलले जात आहे की मर्डर चार्ज लावा, पण जे मर्डर चार्ज मागणारे जे लोक आहेत त्यांनी स्वतःनी जे 8 जून आणि 13 जूनला जे मर्डर केले आणि जे लपवायला प्रयत्न केला, दिशा सालियान सारख्या एका हिंदू मुलीचा ज्या पद्धतीने गँग रेप करून मर्डर केला गेला, अशी जी माझ्याकडे माहिती आहे, जे पुरावे आहेत, जे विटनेसेस आहेत, त्या 8 जूनच्या मुळे 13 जून सुशांत सिंग राजपूतची मर्डर झाली. या सगळ्या बाबतीमध्ये जी माहिती माझ्याकडे आहे, जी पहिल्या दिवसापासून मी बोलतोय की ही माहिती मी संबंधित एजन्सीकडे देईन, पुरावे त्यांच्याकडे देईन, त्याच्याच अनुसार ह्याचे जे मर्डरर आहेत, जे आरोप आहेत, जे आजही मोकाट फिरतायत, आजही विधानसभेच्या परिसरामध्ये फिरतात, आजही लोकांवर आरोप करतात, पण तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार असताना तेव्हा ह्या सगळ्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने कव्हरअप केला गेला, ज्या पद्धतीने आयो दोनदा चेंज करण्यात आले, मुंबई पोलीस कमिशनरवर तेव्हा प्रेशर, तेव्हाच्या मुंबई कमिशनरवर प्रेशर होता, तेव्हाच्या डीसीपीवर जो प्रेशर होता, सीसीटीव्ही फुटेज ज्या पद्धतीने डिलीट करण्यात आले, 8 जूनचे मस्टरचे व्हिजिटर बुकचे दोन्ही पानं फाडण्यात आले, मोबाईल टॉवर लोकेशन 8 जूनचं आणि 13 जूनचं आदित्य ठाकरेचं काय आहे हे मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, तुम्ही तपासा. आमचं म्हणणं आहे की 8 जून आणि 13 जूनच्या त्या दोन्ही ह्याच्यामध्ये आदित्य ठाकरेचा हस्तक्षेप आहे, तो तिथे उपस्थित होता त्या पार्टीमध्ये आणि 13 जून मध्ये तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, वडील मुख्यमंत्री होते, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लपवण्यात आल्या. पण आता मुंबई पोलिसाकडे जी काय माहिती मुंबई पोलिसाला पाहिजे, जी सत्य पाहिजे, सत्यता पाहिजे, सत्य माहिती पाहिजे, ती सगळी मी द्यायला तयार आहे. ह्याच्या अगोदर पण महाविकास आघाडीच्या काळात मला आणि सन्मान्य राणे साहेबांना इन्क्वायरीसाठी बोलवलं गेलेलं, तेव्हा दिशा आणि सुशांत सिंगचा खून कसा झाला हे त्यांना माहिती घ्यायची नव्हती, पण पुरावे तुमच्याकडे काय आहेत ते पुरावे आम्हाला द्या. आणि तेव्हा सातत्याने तिथून मातोश्रीवरून त्यांना कॉल येत होता, ते आम्हाला जाणवत होते. मी स्वतः काही गोष्टी तेव्हा बघितल्या होत्या. तर या सगळ्याची जी काही लपवाछुपी त्यावेळी झाली, आदित्य ठाकरेला वाचवण्याचा जो काही प्रकार झाला, या सगळी ती जी सत्य माहिती आहे ती आता मी मुंबई पोलिसांना SITच्या समोर मी देणार आहे. मला ही माहिती आहे पडली जी कानावर आलेली आहे की SITला बरेपैकी पुरावे सापडलेले आहेत की 8 जूनला कुठल्या पद्धतीने दिशा सालियन बरोबर गँगरेप करून तिचा खून करण्यात आला, 13 जूनला सुशांत सिंग राजपूतला कसं मारण्यात आलं, मर्डर करण्यात आलं, या बाबतीचे मोबाईल टॉवर लोकेशन हे सापडलेले आहेत, काही पुरावे सापडलेले आहेत. आदित्य ठाकरे कुठे त्या दिवशी 8 आणि 13 होते ह्याचाही मोबाईल टॉवर लोकेशन पोलिसांकडे आलेलं आहे. म्हणून ह्या केसला अजून मजबूत आणि बळकटी आणण्याच्या दृष्टिकोनातून माझं जे जे सहकार्य लागेल जेणेकरून दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत ला न्याय भेटला पाहिजे, अशा पद्धतीचे तरुण मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये पोटापाण्यासाठी येतात, नाव कमावण्यासाठी येतात आणि अशा पद्धतीने त्यांची अगर निगरून हत्या करण्यात येत असेल आणि कोणतरी बडे बाप का बेटा आहे म्हणून, माझे वडील मुख्यमंत्री आहे म्हणून मी सगळ्या गोष्टी लपवू शकतो. मला आठवतं 72 दिवसाच्या नंतर सीबीआयला एंट्री करण्यात दिलेली, 72 दिवसापर्यंत कोणालाही सीबीआयला इथे प्रवेश दिले गेले नव्हते. तुम्हालाही आठवत होते सीबीआयचे अधिकारी जेव्हा मुंबईत आले होते तेव्हा त्यांना कोविडच्या कारणामध्ये आतमध्ये डांबलं गेलं. ते ह्या सगळ्या गोष्टी कोणाला वाचवण्यासाठी होत्या? तर आदित्य ठाकरेला वाचवण्यासाठी होत्या. ते आता सगळी सत्यता बाहेर सांगणार.
हिंदी में बता दीजिए सर.
पहिला मराठी संपू मग हिंदी.
सर, तुम्ही कधी जाणार आहात आणि कधी पुरावे देणार आहात?
आज तुम्हाला संपर्क झालेला आहे. मला हातात एकदा समन झाल्यानंतर विधिमंडळाचं अधिवेशन पण सुरू आहे, माझी उद्याच जाण्याची तयारी आहे. मी पोलिसांची त्या संदर्भात संपर्क साधीन आणि मग मी त्यांच्याकडे स्टेटमेंटसाठी मी त्यांच्याबरोबर बसेन.
दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्या अडचणी वाढणार का?
पहिल्या दिवसापासून मी बोलतोय की अगर आदित्य ठाकरेचा ह्याच्यामध्ये काही नाही, त्याचं नाव नाही, त्याचा हस्तक्षेप नव्हता, त्यांनी त्याच्यामध्ये तो 8 आणि 13 जून मध्ये तिथे उपस्थित नव्हता, तर त्यांनी सत्यता सांगाय ना महाराष्ट्राला आणि देशाला. लपवता कशाला आहे, पळता कशाला आहे? सांगा नितेश राणे खोटं बोलतोय, सांगा हे संबंधित बाकीचे विटनेस खोटं बोलतो, आम्हाला खोटं पाडा ना तुम्ही. मी बोलतोय मोठा, मला खोटं पाडा. मी जे बोलतोय ते खोटं असेल तर त्यांनी येऊन सांगावं की नितेश राणे ते हे सगळे गोष्टी खरे खोटे आहेत. 8 जूनला मी इथे इथे होतो, 13 जूनला मी इथे इथे होतो. मला आठवतं नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं की 8 जूनला काहीतरी माझे आजोबा आजारी होते. अरे पण त्याचे आजोबा 14 जूनला वारले आहेत.
8 जूनला त्याच्या आजोबा जिवंत होते. म्हणून माझ्या प्रश्नात आमचे जे काही प्रश्न आहेत, जे पुरावे आहेत, मग सीसीटीव्ही का डिलीट करण्यात आलं, व्हिजिटरची पानं का गायब केली गेली, वॉचमॅनला का गायब केलं, रोहन रायला का गायब केलं, मोबाईल टॉवर लोकेशन तुमचं काय होतं हे तुम्ही जाहीर का नाही करत? या सगळ्या गोष्टीची सत्यता आम्ही जे बोलतोय ते त्यांनी येऊन जनतेसमोर मांडावं ना, आम्हाला खोटं ठरवा ना, आम्ही कुठे नाही बोलतोय. पण तुम्ही अगर कुठलाही मर्डर पचवायला प्रयत्न करत असाल तर आता सरकार हे महायुतीचं आहे ना, आम्ही त्या पुण्याच्या अगरवालला ना सोडलेलं आहे, ना आम्ही मिहीर शहाला सोडणार आहे, ना आम्ही आदित्य ठाकरेला सोडणार आहे, हे तुम्हाला सांगतो.
दिशा सालियन
5 मिनट रुको, मैं किधर भाग रहा है, बांध के रखा है इधर.
या प्रकरणात शेवटचा छडा लागायला उशीर झालाय का? न्याय मिळायला उशीर?
बघा, एक लक्षात घ्या, justice delayed is not justice denied, please समजून घ्या. मला आता सरकार जेव्हा महाविकास आघाडीचं होतं, तुम्ही सांगा आजपर्यंत दिशा सालियनचा फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय आहे हे कोणाला माहिती आहे? का सांगत नाही? त्याचा फायनल प्रिलिमिनरी जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट होता त्याचे फाइंडिंग काय होते? प्रथम दृष्टिकोनातून बलात्कार झाला असं सांगितलं होतं त्याच्यावर, तो फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्ट दाखवा ना, सत्य सांगा ना, लपवता कशाला, लपता कशाला आहे? तुम्हाला अगर वाटतंय नितेश राणे आणि अन्य लोक खोटं बोलतायत ना, तर येऊन तुम्ही महाराष्ट्राला खरं सांगा की 8 जूनला मी इथे येतो होतो, 13 जूनला मी असं असं होतो, लपवा लपी काय चाललंय? तर मला वाटतं आता न्याय मिळण्याची वेळ आलेली आहे.
बांद्रा आणि खार परिसरातली बॉलिवूडमध्ये काम करणारी काही मंडळी जी आदित्य ठाकरेंच्या मित्रमंडळी म्हणून
Night life gang, night life gang
अशा काही लोकांची सुद्धा अजून चौकशी झालेली नाहीये.
होती, आता होणार ना, कारण मी नावं घेणार. रिजवी कॉलेजच्या बाजूला, बांद्राच्या रिजवी कॉलेज कार्टर रोडच्या बाजूला कोणाचा बंगला आहे जिथे हे लोक संध्याकाळी 7:30च्या नंतर जमतात? 13 जूनला जे सुशांत सिंगच्या घरी जाण्याच्या अगोदर 13 जूनला कोणाचा वाढदिवस आहे? हा, 13 जूनला कोणाची वाढदिवसाची पार्टी, ज्याची मी उल्लेख केला नाही, अनिल परबनी त्याच्याबद्दल ट्विट केलेला आहे 13 जूनच्या रात्रीच्या पार्टीबद्दल. जेव्हा कोरोना सुरू होतो, पार्ट्या परवानग्या नव्हत्या, कुठल्याही अशा पार्ट्यांवर कारवाई व्हायची. मग 13 जूनच्या पार्टी कोणाच्या घरात झाली आणि पार्टीतून उठून मग सुशांत सिंगच्या घरी कोण गेलं? तर हे सगळे जे कोण त्याच्या बरोबरचे भागीदार आहेत, जे जे त्या कॉन्स्पिरसीचे भाग आहेत, ते सगळ्यांची नावं मी घेणार. त्यांचे CDR report तपासा, त्यांचं मोबाईल टॉवर लोकेशन तपासा, जे खरं आहे त्याच्यावर कारवाई करा. माझं एवढंच म्हणणं आहे. संपलं मराठी.
शरद पवारांनी वक्तव्य केलंय की
एसआईटी बद्दल काय का?
हाँ, आप बता दीजिए, आपको समन किया दिशा सालियान.
दिशा सालियान मामले में आपको समन किया गया है, आप कब जाएंगे और उस मामले में?
देखिए, दिशा सालियान और सुशांत सिंह के मर्डर केस के बारे में मुझे अभी मुंबई पुलिस ने संपर्क किया है. मुझे कहा गया है कि आपको समन्स भेज रहे हैं, आप स्टेटमेंट के लिए आइए. मैंने पहले दिन से मैं बता रहा हूं कि मुझे ये मामले में जो मेरे पास इंफॉर्मेशन है वो मैं सही एजेंसी को दूंगा. महाविकास आघाड़ी के वक्त भी मुझे इन्वेस्टिगेशन के लिए बुलाया था, मगर सारे प्रूफ खत्म करने के लिए वो इन्वेस्टिगेशन था. मुझे और राणे जी को, नारायण राणे जी को तभी बुलाया गया था, मगर उनका तभी केस सॉल्व करने में इंटरेस्ट नहीं था, मगर प्रूफ मिटाने में इंटरेस्ट था. अभी सरकार बदल गई है, महायुति की सरकार है, केंद्र में भी हमारी सरकार है. अभी एसआईटी के सामने मेरे पास जो प्रूफ है, जो इंफॉर्मेशन है, जो कुछ भी 8 जून और 13 जून को हुआ, जो मुझे मालूमात है, जो अभी तक मैं बता रहा हूं बार बार कि दिशा सालियान और सुशांत सिंह का मर्डर हुआ है, आदित्य ठाकरे वहां थे, उनका भी उसके अंदर हाथ हो सकता है. तो ये सब चीज का इन्वेस्टिगेशन पुलिस करे. मेरे पास जितनी इंफॉर्मेशन है जिसके वजह से ये इन्वेस्टिगेशन को मदद होगी, मैं सारा इंफॉर्मेशन पुलिस को देने वाला हूँ, सब नाम देने वाला हूँ. मैं ऐसा इच्छा रखता हूँ कि police mobile tower location check करे. 8 जून को आदित्य ठाकरे का मोबाइल टावर लोकेशन क्या था, 13 जून को रात को आदित्य ठाकरे का मोबाइल लोकेशन क्या, टावर लोकेशन क्या था, उसके जो जो मैंने अभी तक एलिगेशन किया है वो सब का इन्वेस्टिगेशन पुलिस करे.
आप जिस तरह से कह रहे हैं कि उस वक्त सरकार दूसरी थी, परमबीर सिंह उस वक्त पुलिस कमिश्नर थे, तो क्या उस वक्त आपको उनकी तरफ से कोई संदेश या मैसेज नहीं आया था कि आप आकर के सबूत दे?
कोई मैसेज नहीं आया.
तो ये मौका अभी आपको मिला है.
सबूत मिटाने की कोशिश की. आपको भी याद होएगा 72 डेज के बाद सीबीआई को एंट्री दी गई. उस वक्त के आईओ 2 बार चेंज किए गए, इन्वेस्टिगेशन ऑफिसर मालवणी के जो केस के, उसके साथ दिशा सालियान का जो फाइनल पोस्टमार्टम रिपोर्ट, उसका फाइंडिंग्स अभी तक बाहर निकाला गया नहीं है. मोबाइल टावर लोकेशन वो रात का क्या क्या था अभी तक बताया गया नहीं है. उस रात का सीसीटीवी फुटेज क्या है अभी तक किसी ने बताया नहीं है. तो अगर ये क्लियर केस ऑफ सुसाइड अगर है, अगर ये लोग बोल रहे क्लियर केस ऑफ सुसाइड है ना, तो फिर ये सब छुपाने की क्या जरूरत है? सीसीटीवी बता दीजिए, मोबाइल टावर लोकेशन बता दीजिए, फाइनल पोस्टमार्टम रिपोर्ट बता दीजिए कि इसमें ऐसा नहीं है, क्योंकि प्रिलिमिनरी पोस्टमार्टम रिपोर्ट के अंदर जो फाइंडिंग्स आए थे उसके अंदर सुसाइड नहीं था, केस ऑफ रेप था. तो उस बारे में आगे का जो जो मेरे पास इंफॉर्मेशन है वो सारा मैं पुलिस को देने वाला हूँ.
जिस तरह से आप कह रहे हैं कि आपके पास जो सबूत है, लेकिन दिशा सालियान के परिवार से भी क्या आपने मुलाकात की थी या उनसे कुछ बातें हुई थी कि सबूतों को मिटा दिया गया था?
देखिए, मेरे जो इंफॉर्मेशन है जो उनके दोस्तों के माध्यम से मिली, दिशा सालियान ये अपने माँ पिताजी के साथ नहीं रहती थी. माँ पिताजी उनके वडाला में रहते थे, वो रोहन राय के साथ मलाड मालवनी में रहते थे और उनकी शादी दिसंबर में होने वाली थी. तो इसलिए उनके पेरेंट्स के पास कितना इंफॉर्मेशन है वो मुझे नहीं मालूम, मगर जो उधर आई विटनेस है, जो उधर मौजूद थे, जिन्होंने ये सारे इंसिडेंसेस देखा है, उन्होंने जो हम लोग को बताया, जो प्रूफ दिया है, वो सारी चीज हम लोग उनसे बात करेंगे.
सर, इसी से जुड़ा मैं ये कह रहा हूँ कि क्या अब आप परिवार से आप मिलने की कोशिश करें, क्योंकि कई चीजें जो है दिशा सालियन ने बताया.
तो ये मेरा काम नहीं है ना, मेरा काम है पुलिस को मदद करना, इन्वेस्टिगेशन को मदद करना. ये परिवार को, वो परिवार को मिला, परिवार को जो कहना है ना, उन्होंने एसआईटी के सामने बोल दिया है. उन्होंने ही ये कहा है कि ये सुसाइड नहीं लगता है. मुझे ये भी मालूम पड़ा है कि एसआईटी के पास ऐसे नए प्रूफ आ गए हैं जहां सीधा सीधा बताया जा रहा है कि this is a case of murder. तो अभी आने वाले दिनों में देखिए होता है क्या.
दिशा सालियन के केस में आदित्य ठाकरे जी के ऊपर में कार्रवाई होगी या केस हिट एंड रन की तरह ही ये दबाई जाएगी?
मैं ऐसा चाहता हूं कि ये केस दिशा सालियान सुशांत सिंह केस में आदित्य ठाकरे को अरेस्ट किया जाके करके उसका इन्वेस्टिगेशन होना चाहिए, क्योंकि बाहर रह के वो सारे एविडेंसेस को मिटा सकता है जो अभी तक कर रहे, सारे विटनेसेस को प्रेशर डाल सकते हैं, क्योंकि वो एक पावरफुल पोजीशन पे है. तो मैं ये चाहता हूं उनको अरेस्ट करके उनका इन्वेस्टिगेशन होना चाहिए.
क्या हिट एंड रन केस की तरह ही ये केस दबी जाएगी ऐसा?
देखिए, ऐसा है, सरकार बदल गई है. जो न्याय अग्रवाल को लगा, जो न्याय मिहिर शाह को लगा, अभी वही न्याय आदित्य ठाकरे को लगेगा.
साहेब, संजय राऊत यांनी टीका केली आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर त्यांनी हल्लाबोल केला. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे युजलेस आहेत, या शब्दांचा वापर.
असा आहे ना, ज्याचा स्वतःचा मालक uddhav thackeray स्पाइनलेस असेल त्याला दुसऱ्यांना युजलेस बोलण्याचा अधिकार नाही. आणि देवेंद्र फडणवीस जी किती युजफुल आहेत हे संजय राजाराम राऊतला चांगलं माहिती आहे. कारण का काही गोष्टी अगर आम्ही लोकांनी तोंड उघडलं ना तर मग ह्याला पण तोंड दाखवण्याची जागा राहणार नाही. म्हणून लायकीत राहा आणि तेवढंच बोला, एवढं सांगेन त्याला.
स्पाइनलेस तुम्ही यासाठी म्हटलं कारण हिंदुत्व सोडलं.
हिंदुत्व सोडलं तो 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 म्हणजे त्याला रीडची हड्डीत नाही असं मला, म्हणून मानेचा पट्टा लावायला लागला. कारण का वाकण्यामध्ये त्यांनी पीएचडी केलेली आहे माणसानी. हा, मराठा आणि ओबीसी बद्दल स्पष्ट भूमिका घ्यायला याला हिंमत नाहीये. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये 100 कारणं देऊ शकतो का uddhav thackeray स्पाइनलेस आहे. एक पुस्तक लिहू शकतो छोटा.
सर, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, शरद पवारांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये 225 जागा जिंकू.
ठीक आहे, आता बघा ते विरोधी पक्षाचे लोक आहेत, त्यांनी अगर असं बोललं नाही तर ते निवडणूक लढू शकणार नाही. त्यामुळे म्हणून त्यांना बोलून दे, त्यांना आम्हाला आमचा आत्मविश्वास आहे ना, आम्ही काय केलेल्या कामाच्या जोरावर आमचं सरकार परत येत आहे, सरळ स्पष्ट आहे. म्हणून ते तसं बोलले नाही तर आमदार पण आजूबाजूला राहणार नाही.
उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे, काय वाटतं कुणाचा गेम?
तर आमचे महायुतीचे 9चे 9 निवडून येत आहेत. उर्वरित गेम कोणाचे होणार याच्यावर तुम्ही उद्या रात्री ब्रेकिंग न्यूज चालवा.